समू, काय करतेस?
आई, बाहेर खूप कडक ऊन पडले, काहीतरी थंड बनवते.
पिस्ता आहेत समृद्धी, याचं काय बनवायचं?
पिस्ता आईस्क्रीम बनवायची.
ओके.
नमस्कार, सायलीज किचनमध्ये स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे पिस्ता आईस्क्रीम. त्यासाठी पिस्ताची साल काढून घेतली, थोडे पिस्ता भाजून घेतले. आता मिक्सरमध्ये छानपैकी बारीक करून घेऊ पिस्तांना. बाउलमध्ये मी तीन चमचे मिल्क पावडर घेतली आहे. आता यामध्येच मी दोन चमचे कॉर्नफ्लावर देखील घेतले आहे. यामध्ये आपले जे नॉर्मल दूध असते तेच टाकले आहे थोडे थोडे करून व मस्त अशी स्लरी बनवून घ्यायची, गुठळ्या न पाडता. आता इथे मिल्क बॉईल झाले होते. हे मिल्क म्हशीचे आहे. आता यामध्ये जे आपण स्लरी बनवली होती ती थोडी थोडी करून टाकून घेऊ व जे पिस्ता बारीक केले होते ते देखील टाकले आहे. चवीनुसार साखर देखील टाकून घ्या. छानपैकी घट्टसर असे दूध तयार झाले आहे पिस्ताचे. तुम्ही असे जरी पिलात तरी खूप टेस्टी लागते. माझ्याकडे आईस्क्रीम सेट करण्याचे मोल्ड होते, मी त्यामध्ये हे आपले मिल्क टाकून घेतले आहे. तुमच्याकडे नसेल तरी चालेल, नॉर्मल आपले ग्लासमध्ये देखील आईस्क्रीम सेट होते. आता थोडेसे पिस्ता पावडर देखील टाकून घेतले आहे. डीप फ्रीझरमध्ये रात्रभर मी आईस्क्रीम सेट करून घेतली आहे. आता एका प्लेटमध्ये पाणी घेतले आहे, त्यामध्ये हा मोल्ड ठेवून दिला आहे. दोन मिनटं हा मोल्ड असाच ठेवायचा, म्हणजे आईस्क्रीम आपली डिमोल्ड होण्यास मदत होते. छानपैकी आपली आईस्क्रीम तयार झाली आहे. मस्त अशी गार्निश केली आहे पिस्ता पावडरने. बाजारात मिळते त्यापेक्षाही खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.